नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? Mahadev Pawar Blogs या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे पंचायतराज सेवार्थ प्रणालीतील download Ekuber text file Beams प्रणालीवरती कशी अपलोड करायची. तर याबाबत आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर भरपूर कर्मचारी यांचे मेसेज येत आहेत, अडचणी येत आहेत. तर ते अडचणी न येण्यासाठी आपण व्यवस्थितरित्या हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपला विषय समजावून घेऊया. पंचायतराज सेवा प्रणालीतील Ekuber Downlod फाईल Beams प्रणालीवर अपलोड कसे करावे. अपलोड करा प्रथम आपल्याला पंचायतराज सेवा प्रणालीवरती लॉग इन करायचं आहे. पंचायतराज सेवा प्रणालीवर लॉग इन केल्यानंतर वर्क लिस्ट, पेरोल, पेरोलमध्ये व्ह्यू, डिलीट कन्सोलिडेटेड बिल, इथं मंथ सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला बिलाची लिस्ट दिसेल हेडवाईज. तर प्रथम आपल्याला ही गोष्ट समजावून घेतली पाहिजे की Ekuber Downlod फाईल कधी भेटेल आपल्याला. प्रथम आपल्याला निधी अलॉट झाल्यानंतर BDS generate करणं आहे. BDS generate केल्यानंतर Ekuber Downlod फाईल आपल्याला अवेलेबल होईल. Ekuber Downlod फाईल अवेलेबल झाल्यानंतर बेनिफिशरी काउंट जर दिसत नसेल तर फक्त आपल्याला पेज रिफ्रेश करणं आहे. रिफ्रेश केल्यानंतर आपल्याला व्ह्यू बिल मंथ सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला बेनिफिशरी काउंट लिस्ट दिसेल. टेक्स्ट फाईल डाउनलोड करून घ्यायची. अशा पद्धतीने डाउनलोड केल्यानंतर इथं उजव्या कोपऱ्याला डाउनलोड होईल फाईल. डाउनलोड झाल्यानंतर महाकोश वेबसाईट ओपन करणं आहे आपल्याला. महाकोश वेबसाईटवरती Beams प्रणालीवरती लॉग इन करणं आहे. लॉग इन केल्यानंतर लॉग इन करून घ्या पहिले. लॉग इन केल्यानंतर मेंटेनन्समध्ये इथं खाली ऑप्शन आहे Ekuber बल्क पेमेंट. इथे क्लिक केल्यानंतर असा पोर्टल तुम्हाला येईल. पोर्टलमध्ये BDS number टाकणं आहे. BDS number टाकल्यानंतर आपल्या लिस्टमध्ये इथं बेनिफिशरी दिसत आहे, टोटल 24 ते टाकणं आहे. टाकल्यानंतर नेट अमाऊंट टाकणं आहे.
त्याच्यानंतर आपण डाउनलोड केलेली फाईल सिलेक्ट करणं आहे. सिलेक्ट केल्यानंतर ही फाईल अशी दिसेल. त्याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर हे पोर्टल येईल तुम्हाला, फाईल अपलोड सक्सेसफुली. तर या ठिकाणी ही फाईल तुमची व्यवस्थितरित्या अपलोड झालेली आहे. तर या ठिकाणी ऑथोराईज नंबर याचा फोटो वगैरे काढून ठेवायचे तुम्हाला. जर फाईल अपलोड करताना काही एरर्स येत असतील किंवा काही अडीअडचणी येत असेल तर घाबरायचं काही कारण नाही आहे, त्याला पण पर्याय आहे. जर फाईलमध्ये एरर येत असेल तर आपण दुसऱ्यांना म्हणजे सिनियर कर्मचारी किंवा इतर कर्मचाऱ्यांना कॉल करण्यापेक्षा पंचायत राज सेवा पोर्टल वेबसाईट दिलेली आहे. तर या ठिकाणी पंचायतराज सेवार्थ जीमेल, panchayatrajsevarth@gmail.com या मेल IDवरती मेल करायचं आहे आणि CC Shivkrishna N Ganti @mit.org, Nilima Shinde.nic.com यांना CC ठेवायचं आहे. आणि या मेलवरती आपली टेक्स्ट फाईल आणि जे काही DDO code वगैरे डिटेल असतील ते सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर तुम्हाला एक काही तासामध्ये किंवा एका दिवसामध्ये त्याचं सोल्युशन भेटून जाईल. मला पण अशा अडचणी आल्या होत्या, तर मी मेल केल्यानंतर त्या सॉल्व्ह झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं आपण मेल करून तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकता. अशा पद्धतीनं Ekuber Downlod फाईल Beams प्रणालीवरती अपलोड करायचं आहे. जर याच्या व्यतिरिक्त कुणाला काही शंका असतील, काही अडीअडचणी येत असतील तर मला तुम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मेसेज करू शकता किंवा संपर्क करू शकता. तर व्हिडिओ कसा आवडला नक्कीच कळवा. Thank you.